नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता मकर संक्रांती जवळ आली की आपण वेगवेगळे गुळाचे पदार्थ बनवतो आणि तीळ वापरतो. त्यामधलाच अगदी भन्नाट आणि कमी वेळामध्ये झटपट कसं बनवता येते ते पाहायचं. चला तर सुरुवात करूया. आता ह्या ठिकाणी गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण सुरुवातीला तीळ टाकून घेतलेले आहेत. तीळ आपल्याला कितीपत भाजायचे, चटचट जेव्हा तीळ उडायला सुरुवात करतात त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा. गॅस मिडियमच ठेवायचा आहे, जास्त आपल्याला तिळाला भाजायचं नाही किंवा रंग बदलू द्यायचा नाही. आता ह्या ठिकाणी आपण गॅस बंद केलेला आहे, कारण कढई इतकी चांगली गरम झालेली आहे की तीळसुद्धा चटचट व्हायला सुरुवात झाली, आवाज यायला सुरुवात झाली. आपण प्लेटमध्ये तीळ काढून घेतलेले आहेत. त्याच कढईमध्ये आपण एक वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला जास्त भाजायचं नाही, फक्त हलके गरम झालं तर आपल्याला शेंगदाणे ह्या ठिकाणी गॅस बंद करायचे. तर अशा पद्धतीने तीळ आणि आपण शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत आणि प्लेटमध्ये काढून थोडंसं आपल्याला काय करायचं आहे, आता थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण आता हे मिक्सरला काढून घेणार. तुम्ही जर पांढरं शुभ्र शेंगदाणे करणार असाल, वरची साल काढणार असेल तर काढू शकता. ह्या ठिकाणी मी काढलेली नाही, असंच टाकलेलं आहे. आता ह्या ठिकाणी जर आता थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ह्याला चांगली आपण पावडर बनवून घेणार आहोत. किंवा जास्तही लहान आकारात काढायची नाही, थोडंसं दरदरी ठेवलं तरीसुद्धा चालते. आता मिक्सरच्या भांड्यात टाकून द्यायचे. जर माझ्या चॅनल नवीन असेल तर प्लीज चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता ह्या ठिकाणी तीळ आणि शेंगदाणे आपले काढून झाले, तर आपण जास्त बारीक पावडर केली नाही, थोडंसं दरदरीत ठेवलेलं आहे. आता गॅसवरती आपण पॅन ठेवला, त्यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचे. गूळ जो आहे तो मऊ असल्यामुळं मी अख्खे खडेच घेतलेले आहेत. तुम्ही मिक्सरला काढून घेतलं तरीसुद्धा चालते. एक वाटी गुळासाठी आपण अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी टाकलेलं आहे आणि पूर्ण गूळ जे आहे ते चांगलं वितळू द्यायचं आहे. अगदी मऊ गूळ असल्यामुळे खूप लवकर वितळला जातो. जर खूप खडे घट्ट असतील तर तुम्ही अगोदर वाटून घेतलं तरीसुद्धा चालते. एक चमचा इतका आपण आता ह्यात साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. आता एकसारखं आपल्याला चमच्याने हलवत राहायचं आहे, जे की गूळ लवकर खूप करपला जातो, त्यामुळे आपल्याला हलवत राहून व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी थोडं मी खाण्याचा सोडा टाकणार आहे, जे की रंगसुद्धा चांगला येईल. अगदी छान पांढरा शुभ्र रंग गुळाचा तयार होतो. पाहू शकता ह्या ठिकाणी रंग बदललेला आहे. जर खूप नवीन गूळ असेल तर तो अगोदरच पांढरा शुभ्र असतो. अगदी छान फसफस आपला हा गूळ झालेला आहे. आता आता ह्या स्टेजला आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जास्त तार धरू द्यायचा नाही, असाच आपल्याला पाक करायचा आहे. एका वाटीमध्ये आपण थोडंसं पाणी घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं टाकून बघायचं आहे, जे की गोळी बनत असेल तर ह्या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करायचं आहे. जास्त जर तुम्हाला कडक बर्फी हवी असेल किंवा चिक्की पाहिजे असेल तर तुम्ही कडक ठेवलं तरीसुद्धा चालते आणि आपल्याला एकदम मुलायम आणि खूप लवकर तुटली जाईल अशी बनवायची असेल तर थोडंसं नरमच आपल्याला ह्या ठिकाणी गोळीसुद्धा तयार करून घ्यावी लागेल. आता ह्या ठिकाणी अगदी छान गोळी तयार झाली, मऊसर गोळी तयार करून घेतली आपण, कडक करून घेतलेली नाही. आणि यामध्ये आपण जे मिक्सरला तीळ आणि शेंगदाणे काढून घेतले ती पावडर आता आपण ह्यात टाकून घेतलेली आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे आणि जोपर्यंत पॅन सोडणार नाही गूळ आणि तीळ आपले शेंगदाणे तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
एका जागी करून सगळं एकत्र करून आपल्याला गोळा तयार करायचा आहे. आता लगेचच होऊन जातो, जास्त वेळ लागत नाही. अगदी झटपट ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि बिलकुल बिघडणार नाही. एक दोन मिनिट ह्या ठिकाणी वेळ लागतो. आता ह्या ठिकाणी मिक्स झालेला आहे, पॅनसुद्धा आपलं गवळ सोडलेलं आहे. आता या ठिकाणी काय त्या अगोदर काय करायचं आहे आपल्याला पोळपाटावरती थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं. ही पूर्वतयारी आपल्याला लगेचच करून ठेवायचं आहे, कारण गॅस बंद करण्याआधी आपण ह्या ठिकाणी हे लावून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण पोळपाटाला लावून घेतल्यानंतर ह्या ठिकाणी पाहू शकता अगदी छान आपलं बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. आणि आता आपल्या पोळपाटावरती टाकून द्यायचे. आता थोडंसं आपल्याला एक दोन मिनटाकरता थंड होऊ द्यायचं, लगेच हात लावायचा नाही. जमल तितकं आपल्याला हे पसरवून स्प्रेड करून घ्यायचे. जास्त घट्ट होऊ द्यायचं नाही, थंड जास्त थंड झाल्यास नंतर ते एकदम पातळ आपल्याला हे वड्या पाडता येणार नाही. त्यामुळे गरम असतानाच आपल्याला आता काय करायचं, एखादं प्लेट घ्यायचं किंवा वाटी घ्यायचं आणि थोडंसं खालून साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला हाताने थोडंसं त्याला प्रेस करत करत आपल्याला हे मोठी साईज करून घ्यायचं आहे. लाटण्यानं जरी केलं तरीसुद्धा चालते, पण अशा पद्धतीने केलं तरीसुद्धा अगदी छान तयार करता येते. जितकं पातळ आपल्याला वड्या बनवायचं आहे तितक्या पातळ आपण हे बनवू शकतो. तर अशा पद्धतीने तूप लावल्यानंतर पाहू शकता ह्या ठिकाणी थोडंसं गरम असल्यामुळं खूप लवकर हे स्प्रेड झालेलं आहे आणि छान लाटी तयार होणार आहे. आता अगदी नवीन ज्याने बनवले तर बिलकुल ही बर्फी बिघडत नाही, इतकी परफेक्ट आहे. किंवा तुम्ही ह्यापासून छोट्या छोट्या गोळ्यासुद्धा बनवू शकता. संक्रांतीला गोळ्यासुद्धा बनवल्या जातात. तर पाहू शकता या ठिकाणी अगदी छान आपली बर्फी जी आहे ते स्प्रेड झाली आहे. तर आता फटाफट आपण मोठी करून घेतलेली आहे. आता ह्या ठिकाणी जास्तही थंड होऊ द्यायचं नाही, लगेचच आपल्याला काय करायचं आहे, हव्या त्या आकारामध्ये आपल्याला ह्या कट करून घ्यायचं आहे. आता सुरीने किंवा तुम्ही कटरनं सुद्धा कट करू शकता. त्या अगोदर आपण ह्या ठिकाणी तीळ टाकून घेतलेले आहेत किंवा थोडं मोठं मोठं कूट टाकलं शेंगदाण्याचं तरीसुद्धा चालते. तीळ टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे जे की तीळ नंतर निघणार नाही, चांगले चिकटले जातील. अगदी नॉर्मल गरम आहे, आता जास्तही थंड झालेलं नाही. आता सुरीने ह्या ठिकाणी मी लहान आकारातच कट करून घेणार आहे, जसं की नेहमी आपण चक्की कट करतो त्या पद्धतीनेच ह्या ठिकाणी आता मी कट करत आहे. अगदी परफेक्ट चक्की बनवून तयार झालेली आहे. तुम्ही चक्की कसं बनवता ते सुद्धा कमेंट करून सांगा, किंवा तुम्हाला मकर संक्रांती स्पेशल कुठले आणखी पदार्थ पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर आता एका साईडनं आपण कट करून घेतले, तर आणखीन एका साईडनं आपण कट करून घेतले की आपली चिक्की जी आहे ते छान तयार होईल. आणि एक मिनिटातच आपल्या ह्या चिक्क्या बाजूला निघतात, बिलकुल चिकटत नाहीत, मोडत नाहीत. एकाच आकारामध्ये आपण सर सर्व चिक्क्या ज्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही हव्या तर शंकरपाळ्या आकारातसुद्धा बनवू शकता. पाहू शकता या ठिकाणी अगदी मस्त आकार आलेला आहे, कुठली चिक्की आपली ही मोडलेली नाही. आता पूर्ण चिक्क्या ज्या आहेत ते मी तुम्हाला काढून दाखवते.
तर एखादं उलथनं घ्यायचं आणि असं अद्दर करून घेऊन आपण ह्या चिक्क्या ज्या आहेत त्या सर्व आता काढून घेणार आहोत. पाहू शकता चिक्की अगदी छान पातळ अगदी मस्त झालेली आहे. जास्तही कडक नाही, जास्तही नरम नाही, अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना चावणारी आहे, मुलायम आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. जास्त जर तुम्हाला कुरकुरीत हवी असेल तर तुम्ही कडक चाचणी घेतलं तर अगदी छान कुरकुरीत आपल्या ह्या चिक्क्या बनवून तयार होतात. अगदी आपण नरम ह्या ठिकाणी चिक्क्या बनवून घेतल्या. तुम्हाला ही चिक्की कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, किंवा तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या भागातून पाहत ते सुद्धा मला कमेंट करून सांगा की कळेल आपला व्हिडिओ कुठल्या भागापर्यंत पोहोचत आहे. पाहू शकता ह्या ठिकाणी इतकी छान चिक्की तयार. आता ह्या ठिकाणी आपण शेंगदाणे घेतले ते साईडला ठेवूया. आता त्यानंतर आपण इथं घेतलेला आहे गूळ घेतलेला आहे आणि गूळ जे आहे ते आपल्याला सुरुवातीला फक्त चिरून घ्यायचं आहे. मऊसर आहे, खूप लवकर चिरला जातो. तर ह्या ठिकाणी साधारणतः प्लेटभर आपण शेंगदाणे घेतले, त्यासाठी आपल्याला प्लेटभरच गूळ लागणार आहे. मी जितके शेंगदाणे घेतले तितकाच गूळसुद्धा किसून घेतलेला आहे. तुम्ही ह्या ठिकाणी कमी जास्त केला तरीसुद्धा चालतो. तर सुरुवातीला आपण ह्या ठिकाणी गूळ जे आहे ते चिरून घेतलं की लवकर मेल्ट होतं, त्यामुळे आपल्याला चिरून घ्यायचं किंवा मिक्सरला काढलं तरीसुद्धा चालते. आता काय करायचं, गॅसवरती आपल्याला पॅन ठेवायचं आहे. पॅन छान गरम झालं की त्यामध्ये आपण सुरुवातीला शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेणार आहोत. नेहमी आपण मार्केटमधून वेगवेगळ्या प्रकारच्या चिक्क्या आणतो, पण अगदी भन्नाट आणि सर्वांना आवडणारी कुरकुरीत चिक्की कोणाला आवडत नाही, सर्वांनाच आवडते. पण ती कसं बनवायचं हे खूप जणांना माहिती नसतं आणि त्यासाठी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये झटपट कसं बनवायचं ते तुम्हाला मी आज सांगेन. तर ह्या ठिकाणी शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला कसं भाजायचे, जास्त आपल्याला वरचा रंग जे आहे ते काळा होऊ द्यायचा नाही, सालसुद्धा काळी होऊ द्यायचं नाही, फक्त हलकं गरम झालं वरची साल निघेपर्यंत आपण ह्या ठिकाणी शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला गॅसवरतून शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला खाली काढून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी मी डायरेक्ट सुपामध्ये टाकून दिलेलं आहे, कारण थोडंसं आपल्याला ते चोळून त्याची सालसुद्धा काढायचं, त्यामुळे डायरेक्ट मी सुपात थंड करून घेणार आहे. एखाद्या ताटात टाकलं तरीसुद्धा चालते. आता इथे एक पाच मिनिटासाठी आपल्याला असंच ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर पूर्ण सालवरची निघते लवकर. आता ह्या ठिकाणी असं हातानं चोळत बसण्यापेक्षा तुम्हाला एक ट्रिक सांगते. ह्या ठिकाणी मी आता काय करणार आहे तुम्हाला दाखवेन. खलबत्त्याचा एक छोटासा जे वरचा दगड असतो तो दगड घ्यायचा, त्याने इतके लवकर साल निघते आणि आपल्या ह्या ठिकाणी थोडीशी शेंगदाण्याचे तुकडे झाले तर काही फरक पडणार नाही, त्यामुळे आपण असं ठेचून घेतलेलं आहे. पूर्ण साल जी आहे ती पाहू शकता ह्या ठिकाणी निघालेली आहे. एक दोन शेंगदाणे जर राहिली तर काही फरक पडत नाही. आता ह्या ठिकाणी आपण पूर्ण साल जी आहे ती काढलेली आहे. आपल्याला काय करायचं आहे, बाहेर जाऊन आपण ह्याला पाकडून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी मी शेंगदाणे जे आहेत ते छान पाकडून आणलेले आहे, वरची साल पूर्ण काढून आणलेली आहे. आता प्लेटमध्ये काढून घेईन. आपले मकर संक्रांती स्पेशल भरपूर लाडू चिक्की अपलोड झाले आहे, ते सुद्धा तुम्ही पाहून घेऊ शकता. आता ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, एक पॅन घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक चमचा साजूक तूप टाकायचं आहे किंवा बटर टाकलं तरीसुद्धा चालते. आता तूप छान मेल्ट झालं की ह्यामध्ये आपण जे गूळ खिसून घेतलेलं आहे ते गूळ आपण ह्या ठिकाणी आता टाकून घेतलेला आहे.
पाहू शकता या ठिकाणी मस्त गॅस आपण मीडियम ठेवला, गॅस फुल करायचा नाही, तर खूप लवकर गूळ जे आहे ते लालसर होईल. गॅस मीडियम ठेवून आपल्याला पूर्ण गूळ जे आहे ते वितळवून आपल्याला चांगली कडक चासणी बनवायचे. आता चिक्कीसाठी चासणी कसं बनवायचं ते तुम्हाला पुढे सांगेनच. जर तुम्हाला खूप मऊसर चिक्की हवी असेल तर तुम्ही थोडंसं पाणी टाकलं ह्यात आणि लवकर गॅस बंद केला तर तुमची चिक्की जी आहे ती मऊसर होते. पाण्यामध्ये टाकून पाहायचं, जेव्हा आपण पाण्यात टाकतो गोळी तेव्हा जे खूप मऊ असेल तर चिक्कीसुद्धा मऊच होईल आणि किंवा पाण्यात टाकल्यानंतर आवाज येतो खड्यासारखा तेव्हा ती कडक चासणी बनली जाते आणि कडक चिक्कीसाठी आपल्याला खणकच आवाज येईल इतकी आपल्याला चासणी बनवायची आहे. पाहू शकता फसफसलेला आहे गूळसुद्धा, चासणी अगदी छान तयार होत आहे. एकसारखं ढवळत राहायचे जे की गूळ टेस्ट बदलणार नाही आणि लालसरसुद्धा होणार नाही. आता ह्या ठिकाणी प्लेट घेतली, त्यामध्ये टाकून दाखवते तुम्हाला मी आता लगेच. पाहू शकता या ठिकाणी तार धरत आहे, मस्त आपली कडक चासणी तयार होत आहे. आवाजावरून तुम्हाला लक्षात येईल, अगदी खणखण आवाज येते, चांगली चासणी आपली तयार झालेली आहे. गॅस एक दोन मिनिटाकरता आपल्याला गॅस बंदच करायचे आहे. आता आपण जी शेंगदाण्याची साल काढून घेते ती शेंगदाणे आपण ह्यात टाकून घेणार आहोत. जसे की आपण शेंगदाणे टाकले त्याच पद्धतीने तुम्ही नुसती तिळाची सुद्धा ह्या ठिकाणी अशी चिक्की बनवू शकतो, अगदी परफेक्ट. जर मुलांना स्नॅक्समध्ये सुद्धा तुम्ही असे पदार्थ बनवून ठेवू शकता. हिवाळ्यामध्ये स्पेशल थंडीच्या दिवसामध्ये आपण गुळाचे भरपूर असे पदार्थ खातो, हेल्दी असतात म्हणून. त्यामुळे तुम्ही ही चिक्कीसुद्धा बनवून ठेवली तर अगदी मुलांना काय लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडेल, नक्की ट्राय करून पहा. आता ह्या स्टेजला थोडंसं गॅस आपल्याला एकदम मीडियम ठेवून आपल्याला चालू करायचं, जे की पटकन गुळामध्ये शेंगदाणे मिक्स होतील. आता छान मिक्स झालेले आहेत, ह्या ठिकाणी पाहू शकता एक जू एक गोळा तयार झाला की आपण गॅस बंद केलेला आहे. आता आता ही प्रोसेस करण्या अगोदर मी काय केलेलं आहे, एक ताट घेतले, त्याला थोडंसं साजूक तूप लावून ठेवलेलं आहे, कारण नंतर आपल्याला घट्ट होते शेंगदाणे आणि गूळ, त्यामुळे वेळ भेटत नाही. त्यामुळे काय करायचं आहे, अगोदरच एका प्लेटला आपल्याला तूप लावून ठेवायचे. आता वेळ न घालता आपण जे पॅनमध्ये तयार केलेलं बॅटर आहे ते पटकन आपल्याला ताटात टाकायचं आहे आणि हातानं आपल्याला जे चमचा आहे त्या त्याच ह्याच्यानं आपल्याला हात लावायचा नाही, चटके बसतील, त्यामुळे थोडं स्प्रेड करून घ्यायचे. आता पूर्ण आपण बॅटर काढून घेतलेला आहे. एखादं प्लेट घ्यायचं, त्या प्लेटला आपल्याला उलट्या साईडनं थोडंसं आता जमल तितकं आपण थापून घेतलं आणि प्लेट घेतलेली आहे मी ह्या ठिकाणी, तूपसुद्धा लावून घेतलेलं आहे आणि हाताने आपल्याला प्रेस करून ते आता मोठं करायचं आहे, लवकर करायचं आहे कारण थंड झाल्यानंतर नंतर हे स्प्रेड होणार नाही. गरम गरम असतानाच आपण हे स्प्रेड करून घेतलेलं आहे. जितकी आपल्याला पातळ चिक्की बनवायची तितकं आपण हे प्रेस करू शकता. पाहू शकता या ठिकाणी स्प्रेड करून आपण इतकी पातळ ही चिक्की बनवलेली आहे आणि लगेचच आपल्याला त्याचं कटसुद्धा करून घ्यायचं, नंतर मग आपल्याला पापड होईल आणि नंतर आपल्याला मोडून काढावे लागतील. त्यामुळे लवकर गरम असतानाच, कारण अख्खी शेंगदाणे थोडंसं हार्ड जातं कट करण्यासाठी, त्यामुळे मी ह्या ठिकाणी उलटणच घेतलेलं आहे, सुरीनं केलं तर वेळ लागेल. आता ह्या ठिकाणी अशा पद्धतीनं आपल्याला चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचे. इतकी छान चिक्की बनवून तयार होते की तुम्हाला सुद्धा विश्वास बसणार नाही की मार्केटसारखी चिक्की आपण घरच्या घरी दोनच साहित्यामध्ये बनवलेली आहे.
आता थोडंसं थंड होऊ द्यायचं, थंड झाल्याशिवाय आपली चिक्की बाजूला होत नाही. आता ह्या ठिकाणी थोडंसं थंड व्हायला सुरुवात झाली आहे, तर मी सर्व चिक्क्या ज्या आहेत त्या आता पटकन काढून घेईन. अगदी खणखणीत आपल्या मार्केटसारख्या चिक्क्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर आता सर्व चिक्क्या ज्या आहेत त्या प्लेटमध्ये काढून घेऊन तुम्हाला एक चिक्की मी तोडून सुद्धा दाखवेन की किती कुरकुरीत चिक्की आपली तयार झालेली आहे. चला आता चिक्की पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा लक्षात आलेलं आहे की किती कुरकुरीत आपल्या चिक्क्या बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी खणखणीत चिक्की आणि ठिसूळसुद्धा तितकीच आहेत. तुम्हाला ही चिक्की कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला पाहताच लक्षात आलं असेल ह्या ठिकाणी आपण गूळ घेतलेला आहे. गूळ जो आहे तो आपल्याला सुरुवातीला चिरून घ्यायचा आहे. मऊसर आहे, खूप लवकर चिरला जातो. जर घट्टसर असेल तर तुम्ही मिक्सरला काढला तरीसुद्धा चालते. तर आता ह्या ठिकाणी आपण चिरून घेतलेला गूळ साईडला ठेवू. आता ह्या ठिकाणी एक वाटी शेंगदाणे, एक वाटी गूळ आणि एक वाटी आपण तीळ घेतलेले आहेत. नेहमी आपण वेगवेगळ्या प्रकारची चिक्की किंवा लाडू बनवतोच, पण त्यापेक्षाही आज वेगळा प्रकार तुम्हाला आज पाहायला भेटणार आहे, जे की नवीन आहे, आत्तापर्यंत कधीच तुम्ही न बनवलेला आहे. गॅसवरती आपण आता पॅन ठेवलेला आहे. पॅन थोडासा गरम झाला की त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे असं गरम करायचे की जास्त त्याची साल काळसर होणार नाही किंवा डाग पडणार नाहीत. थोडेसे हलके गरम झाले की आपण शेंगदाणे जे आहेत ते भाजणं बंद करणार आहोत. आता ह्या ठिकाणी शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. वास यायला सुरुवात झाली की आपण बंद केलेले आहे आणि काढूनसुद्धा घेतलेले आहेत. आता त्याच पॅनमध्ये एक वाटी आपण तीळ टाकले. तीळसुद्धा आपल्याला जास्त भाजायचं नाही. जेव्हा चटचट उडायला सुरुवात होतात तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचे. गॅस मिडियम ठेवून आपण तीळ जे आहेत ते चांगले भाजून घेतलेले आहेत. आता तर ह्या ठिकाणी मी गॅस बंद करणार आहे आणि गरम पॅनमध्ये थोडंसं मिक्स करून घेणार आहे. चला तर आपले तीळसुद्धा छान भाजून झालेत, आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आता ह्या ठिकाणी मी शेंगदाणे आणि तीळ जे आहे ते दोन्ही भाजून घेतलेत आणि दोन्ही आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवायचे, कारण शेंगदाण्यावरची आपल्याला साल काढायचे, त्यामुळे गार झाल्यानंतर वरची साल लवकर निघते. तर आता तोपर्यंत दुसरी तयारी करूया. एक मोठी कढई आता गॅसवरती ठेवायची किंवा पातेलं ठेवलं तरीसुद्धा चालते किंवा कुकर ठेवलं तरीसुद्धा चालते. त्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आहे आणि एक छोटी मी कढई ठेवलेली आहे किंवा पातेलं ठेवलं तरीसुद्धा चालते. आणि जो गूळ आपण एक वाटी मोठं वाटून घेतलेलं होतं ते ठेवलेलं आहे आणि पूर्ण गूळ जे आहे ते वाफेवरतीच आपल्याला पूर्ण वितळवून घ्यायचं आहे. आता गूळ चांगले वितळेपर्यंत आपण काय करणार आहोत, शेंगदाण्यावरची साल काढून घेणार आहोत. आता फटकन काय करेन मी शेंगदाण्याची साल जी आहे ती पूर्ण काढून घेईन. तुमच्या पद्धतीने तुम्ही जसं काढा तसं काढलं तरीसुद्धा चालते. आता मी शेंगदाण्याची साल चोळून घेतलेली आहे आणि शेंगदाणे जे आहेत ते आता बाजूला करून घेणार आहे. चला तर फटकन ह्या ठिकाणी मी काय केलं तर शेंगदाणे जे आहेत ते बाजूला करून घेतलेले आहेत.
चला आता सालसुद्धा काढून झाली, तीळसुद्धा थंड झालेले आहेत. चला तर पाहूया आता आपलं गूळ कुठंपर्यंत वितळलेलं आहे ते आता आपल्याला चेक करायचं आहे. एक पाच ते सात मिनिटाकरता आपण हे झाकण ठेवलेलं होतं आणि गॅस बिलकुल मीडियम ठेवलेला होता आणि ह्या ठिकाणी आता गूळ चांगलं वितळलेला आहे. आता ह्यात आपण एक चमचा इतकं साजूक तूप टाकलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला आणखीन एक दोन ते तीन मिनिट लागणार आहेत, कारण थोड्या गाठी आणखीन राहिलेल्या आहेत, कारण गॅस आपण मीडियम ठेवल्यामुळे थोडा वेळ लागतो. जर गॅस फुल केलं तर खूप फास्ट होईल, पण करपण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस मीडियमच ठेवा. पाहू शकता मस्त लिक्विड टाईप आपलं छान गूळ जे आहे ते चांगला वितळलेला आहे, तुम्हाला सुद्धा लक्षात आलेला असेल. आता इथं आपण तीळ टाकून घेतलेले आहेत आणि शेंगदाणेसुद्धा आपल्याला लगेचच टाकायचे. गॅस मीडियमच ठेवलेला आहे. आता मिक्स करून घ्यायचे, कारण पाणी आहे गरम, खाली गॅस पण चालू आहे, त्यामुळं घट्ट होणार नाही, असंच लिक्विड राहील आणि छान मिक्स होईल. शेंगदाणे आणि तीळ जे आहेत ते आपल्या चांगलं मिक्स होईपर्यंत आपल्याला मी हलवून घ्यायचे असंच. तर अशा पद्धतीनं पटकन हे लाडू बनवून तयार होतात. तुम्ही या पद्धतीने लाडू जर कधी बनवले नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. हाताला चटके बसणार नाहीत किंवा बॅटर घट्ट होणार नाही. जसं पाहिजे तसं आपण कितीही वेळ जरी थांबलो तर बिलकुल हे घट्ट होत नाही आणि लाडू जे आहेत ते चांगले वळले जातात. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता ह्या ठिकाणी मी गूळ आणि तीळ आणि शेंगदाणे जे आहेत ते मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवरतीच कढई ठेवलेलं होतं. आता आपण ते खाली उतरवून घेतलेलं आहे आणि कढईमध्ये पाणी गरम असल्यामुळं लाडू जोपर्यंत बांधतो तोपर्यंत हे थंड होणारच नाही. जर तुम्हाला खूप तुमची जास्त क्वांटिटी असेल आणि असं वाटेल की आता घट्ट व्हायला सुरुवात झाली तर तुम्ही आणखीन ही कढई पाणी ठेवून थोडंसं गॅसवरती कढई ठेवू शकता. आता तुम्हाला लाडू वळून दाखवते किती मऊसर लाडू आणि किती गोल गरगरीत आपण हे लाडू बनवू शकतो अगदी सहज सोप्या पद्धतीनं. फर्स्ट टाईम जरी तुम्ही हे लाडू बनवते बिलकुल तुमचे लाडू बिघडणार शंभर टक्के गॅरंटी आहे. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की तुमचे लाडू कसे झाले आहेत. आणि तुम्ही पाहता ह्या ठिकाणी गोल गरगरीत छान लाडू आपले तयार होत आहेत. चला तर फटकन मी पूर्ण लाडू आहेत ते लगेच तुम्हाला वळवून दाखवेन की किती गोल आकारात हे लाडू बनवून तयार होतात. हाताला बिलकुल चटके बसत नाहीत. लाडू म्हणलं की चटके तर बसतात असं सर्वांनाच वाटते, पण ही पद्धत जर तुम्ही ट्राय केली तर बिलकुल चटके बसणार नाहीत आणि लाडू खूप कमी वेळामध्ये झटपट बनवून तयार होतील. कळणारही नाही की आपले लाडू आपण किती वेळात बनवले ते. इतके फास्ट लाडू बनवून तयार, कंटाळासुद्धा येणार नाही किंवा तुम्हाला मदतीला कोणाला घ्यायचीसुद्धा गरज नाही. इतके छान हे लाडू बनवून तयार होतात. चला तर सर्व लाडू मी आता पटकन बनवून तुम्हाला लगेच दाखवेन. चला लाडू तर सर्व आपले आता छान वळून झालेले आहेत, मस्त गोल गरगरीत आपले लाडू वळून झालेत. तुम्हाला हे लाडू कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आता ह्या ठिकाणी तुम्हाला एक लाडू जे मी तोडून दाखवेल की किती मऊसर लाडू बनवून तयार झालेला आहे. पाहू शकता मस्त तुकडेसुद्धा पडलेले आहेत आणि छान खाण्यासाठी लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडणारे आहेत. नक्की ट्राय करा. संक्रांतच काय एरवीसुद्धा तुम्ही हे लाडू बनवून खाऊ शकता. अगदी छान बनवण्यासाठी आणि सोप्या पद्धतीने बनवलेले असल्यामुळे सर्वांनाच आवडतील.
थोडाही व्हिडिओ आवडतो प्लीज एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आपण गूळ घेतलेला आहे. मकर संक्रांत जवळ आले की आपण वेगवेगळे गुळाचे आणि तिळाचे शेंगदाण्याचे पदार्थ बनवतो, त्यामध्ये अगदी भन्नाट सर्वांना आवडणारी आहे. तुम्ही एकदा ही ट्रिक जर वापरलात तर तुमची चिक्की कधीच बिघडणार नाही. आता ह्या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, गूळ जे आहे ते आपल्याला चिरून घ्यायचं आहे. मऊसूर गूळ असल्यामुळे पटकन चिरला जातो. जर खूप घट्ट असेल तर तुम्ही खरबतच्या दगडाने जरी फोडलात तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने मी गूळ जे आहे ते चिरून घेणार आहे. तुम्ही किंवा मिक्सरला वाटून घेतलं तरीसुद्धा चालते. तर पाहू शकता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने आपण गूळ जे आहे तो आता चिरून घेतलेला आहे. चला तर पुढची तयारी आपण लगेचच करूया. सुरुवातीला आपण गॅसवरती कढई ठेवणार आहोत. कढई ठेवलेली आहे. कढई थोडंसं गरम झाली की ह्यामध्ये आता आपल्याला एक वाटी इतके आपण तीळ घेतलेले आहेत. तीळ थोडंसं आपल्याला चटचट उडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं. जास्तही भाजायचं नाही, जे की रंग खूप बदलून जाईल. फक्त आपल्याला गरम झाले की गॅस बंद करायचे. तर अशा पद्धतीने तिळची कढई जी आपण साईडला ठेवलेली आहे. आता गॅसवरती आपण दुसरा पॅन ठेवलेला आहे. आता गॅस मिडियम ठेवून आपण गूळसुद्धा टाकून दिलेला आहे. गूळ चांगलं मेल्ट होऊ दे द्यायचं आणि कितपत शिजवायचं तुम्हाला मी पुढे सांगेनच. गूळ चिरून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही, झटपट गूळ जे आहे ते आता मेल्ट व्हायला सुरुवात होते. आता आपल्याला दुसरे कुठलेही जिन्नस टाकायचे नाही, फक्त दोन जिन्नसापासून आपण ही चिक्की बनवणार आहोत. जास्त साहित्य लागत नाही, जास्त वेळ लागत नाही आणि फर्स्ट टाईम जरी कोणी बनवलं तर ही चिक्की बिलकुल बिघडणार नाही, शंभर टक्के गॅरंटी आहे. पाहू शकता हे मऊसर आपलं मेल्ट झालेलं छान पाक तयार झालेला आहे. आणखीन थोडा वेळ लागणार आहे, आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा किंवा तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या भागातून पाहता ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. अगदी छान शिजलेला आहे. आता पाहू शकता या ठिकाणी फसफसलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हे पाक तयार झालेला आहे की नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. एका वाटीमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला थेंब टाकून पाहायचं आहे आणि जेव्हा चांगली गोळी तयार होते तेव्हा समजून जायचं की आपला पाक तयार झाला. पण आपल्याला कशी चिक्की मिळते त्यावर सुद्धा पाक डिपेंड करतो. तुम्हाला खूप मऊसर हवी असेल तर थोडीशी मऊ गोळी तयार झाली तर चालते किंवा खूप कडक हवी असेल तर तुम्ही आणखीन चाचणी पुढे घेतली तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी गॅस बंद करणार आहे कारण परफेक्ट चाचणी आपली बनवून तयार झाली आहे, तार होत आहे म्हणजे परफेक्ट चाचणी आपली तयार झालेली आहे. आता काय करायचं ह्या ठिकाणी आपल्याला गॅस एकदम मिडियम ठेवून आपण ह्या ठिकाणी आता तीळ टाकून घेणार आहोत. सुरुवातीला आपण गॅस बंद केला होता कारण गूळ जो आहे तो खूप लवकर करपला जातो, त्यामुळे गुळाची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे ह्या ठिकाणी. आता अशा पद्धतीनं तीळ टाकला तर गॅस एकदम मिडियम ठेवून आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि घट्टसर एका साईडला जेव्हा गोळा होतो, पॅन सोडतो तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचे. तर अशा पद्धतीने आता मी एकजीव करून घेईन, सर्व एकत्र करून घेईन. अगोदरसुद्धा आपण एक चिक्कीचा व्हिडिओ अपलोड केला आहे, परफेक्ट चिक्की आपण बनवलेली आहे आणि ती सर्वांना आवडलेलीसुद्धा आहे. तर अशा पद्धतीने एक पोळपाट घ्यायचं, त्यावरती आपल्याला थोडंसं साजूक तूप टाकून घ्यायचं जे की चिकटणार नाही आणि थोडं स्प्रेड करून घेणार आहोत आपण ते. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, जे आपण बॅटर तयार केलं ते एकदम सर्वच बॅटर ह्या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायचं आहे. पॅनमध्ये आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, जे की थंड होईल आणि घट्ट होईल पॅनमध्येच. गरम असतानाच आपल्याला पोळपाटावरती टाकून घ्यायचं आहे.
Bhogi स्पेशलसुद्धा आपण भरपूर पदार्थ टाकले, ते सुद्धा पाहून घ्या. आता काय करायचं, दोन मिनटं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे, जे की स्प्रेड करायचं आहे म्हणजे पातळ होईल, लगेच हात लावायचा नाही कारण गरम आहे, आकार मोडला जाईल, त्यामुळे आपल्याला लगेच हात लावायचा नाही. वरून दोन थेंब तेल टाकून आपल्याला ते पसरवून घ्यायचे किंवा तुम्ही बटर पेपरवर टाकून लाटून घेतलात तरीसुद्धा चालेल. अगदी पातळ पापडीसारखे आपले हे पापड बनवून तयार होतील तिळाचे. तुम्ही बटर पेपर घ्या किंवा नाही घेतला तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी मी डायरेक्ट पोपाटावरती टाकलेली आहे. हळूहळू आता मी काय करणार आहे, स्प्रेड करणार आहे आणि जितकी मला हवी पातळ आहे तितकी मी पातळ ह्या ठिकाणी चिक्कीची पापडी बनवणार आहे. चला तर तुम्ही तर आता पापडी कसं लाटलं ते तर पाहिलेलंच आहे. आता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला आकार देऊन ठेवायचा आहे, कारण नंतर जेव्हा कडक होते, थंड होते तेव्हा आकार पडणार नाहीत. जेव्हा गरम आहे आपण लाटून झाले की लगेच आपल्याला ह्याला आकार द्यायचा आहे. ज्या आकारामध्ये तुम्हाला शंकरपाळी आकारात तुम्ही सुद्धा बनवू शकता. ह्या ठिकाणी मी अशी लांबट आकार टाकून घेतलेत, नंतर मी साईडला आडवे सुद्धा आकार असेच टाकून घेईल. मस्त दिसायला तर खूप छान दिसत आहे आणि खाण्यासाठी त्याच्यापेक्षा सुद्धा चविष्ट आहे. नक्की तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करा. आता मी फटाफट ह्या ठिकाणी काय करेन, कट करून घेईन. तुम्हाला दाखवेन की किती पटकन ही चिक्की निघते, बिलकुल चिकटत नाही, बिघडत नाही. आता इथे चिक्की आपली बनवून झालेली आहे. पाहू शकता पापडासारखी मस्त पातळ कुरकुरीत आपली चिक्की बनवून तयार झालेली आहे. आता मी काय करेन, सर्व चिक्क्या ज्या ते फटाफट काढून घेईन. आता ह्या ठिकाणी अशा पद्धतीनं सर्व चिक्क्या ज्या आहेत त्या आपण साईडला काढून घेतलेल्या आहेत. बिलकुल एकही चिक्की आपली मोडलेली नाही. अगदी खाण्यासाठी रंगदार आपल्या चिक्क्या बनवून तयार झाल्यात. तुम्हाला एक चिक्की तोडून दाखवेन की किती कुरकुरीत आणि मस्त झालेली आहे खाण्यासाठी. तुम्ही सुद्धा ही चिक्की नक्की बनवून पहा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.